News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.
आजकाल महाराष्ट्रातच नाही तर देशात सगळीकडे महाराष्ट्र सरकारची एक जाहिरात चांगलीच गाजतीये. राज्यातल्या मराठी वृत्तवाहिन्या, एफ एम रेडिओ, टी व्हीवरच्या जाहिराती सर्वत्र ही जाहिरात प्रत्येक दहा मिनिटांनी कुठे ना कुठे तुम्ही पाहिलीच असेल. ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेच्या जाहिरातीसाठी तब्बल दोनशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. अनेक राजकीय पक्षांनी महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी भरघोस आश्वासनं दिली आहेत. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रचाराच्या केंद्रस्थानी आहे. आम्हाला महिलांच्या समस्या ठाऊक आहेत, त्यामुळेच आम्ही महिलांना प्रति महिना पंधराशे रुपये देण्याचं ठरवलं, असा दावा सत्ताधाऱ्यांनी केला. आम्ही सत्तेत आल्यास या आर्थिक मदतीत वाढ करू, असं आश्वासनही महायुतीनं दिलंय. आता महाविकास आघाडीनं देखील लाडकी बहीण योजनेद्वारे मिळणाऱ्या आर्थिक मदतीत वाढ करण्याचं आश्वासन दिलंय. सध्या या योजनेच्या माध्यमातून महिलांना प्रतिमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. आम्ही सत्तेत आल्यास ही रक्कम दोन हजार शंभर रुपयांपर्यंत वाढवू, असं महायुतीनं म्हटलंय. तर लाडकी बहीण योजनेला पर्याय म्हणून विरोधकांनी महालक्ष्मी योजना आणली आहे. आम्ही सत्तेत आल्यास ही योजना लागू करू, तसंच योजनेच्या माध्यमातून महिलांना प्रतिमहा तीन हजार रुपयांची मदत करू, असं महाविकास आघाडीनं आश्वासन दिलंय. महिला मतदारांचं महत्त्व ओळखून वंचित बहुजन आघाडीने देखील महिलांना आर्थिक मदतीचं आश्वासन दिलंय. आम्ही सत्तेत आल्यास महिलांना प्रतिमहा तीन हजार पाचशे रुपये देऊ, असं वंचितने म्हटलंय. लाडकी बहीण योजनेच्या घोषणेनंतर विरोधकांनी सरकारवर खूप टीका केल्या होत्या. मात्र आता निवडणुकीच्या तोंडावर विरोधक महिलांसाठी विविध योजना आणतायत. मग असा प्रश्न पडतो की महाराष्ट्रासारख्या विकसित राज्यातील महिलांना खरंच अशा योजनांची गरज आहे का? याचा विचार आता प्रत्येक स्त्रीनं करणं गरजेचं आहे. कारण निवडणुकीच्या तोंडावर आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी राजकीय पक्ष सर्वतोपरी प्रयत्न करतायत. आज राज्यातील महिला सुरक्षित नाहीत, नोकरी नाही. अनेक खेडेगावात, आदिवासी पाड्यात आजही महिलांवर अत्याचार होण्याच्या घटना दर दिवसा आपण पाहतोय. त्यामुळे येत्या वीस नोव्हेंबर रोजी मतदान करताना विचार करूनच मतदान द्या.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.